डोक्यावर झालेला कर्जाचा डोंगर फेडण्यासाठी पाठीशी काही शिल्लक नसलेल्या नैराश्यात रुतलेल्या बावी येथील लक्ष्मण मारुती जाधव वय 30 या तरुणाने पत्नी तेजस्वी व 2 वर्षीय मुलगा शिवांश यांना विष पाजून स्वतः गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना सोमवारी सकाळी 11 वाजता उघडकीस आली. ऑनलाईन गेम्स तसेच शेअर मार्केटमध्ये नुकसान होऊन कर्ज झाल्याचा दावा त्याच्या आप्तेष्टांकडून करण्यात आला, मात्र पोलिसांनी याची पुष्टी केली नाही. धाराशिव तालुक्यातील बावी येथील लक्ष्मण जाधव हा तरुण आपली पत्नी तेजस्वी व शिवांश याच्यासह पत्र्याच्या शेडमध्ये वास्तव्यास होता. लक्ष्मण हा जेसीबी ट्रॅक्टरवर चालक म्हणून काम करीत कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवित होता. रविवारी रात्री नेहमीप्रमाणे हे कुटुंब एकत्र झोपले होते. दरम्यान सोमवारी सकाळचे 11 वाजले तरी घरातून काही आवाज येत नव्हता, दारही उघडले नव्हते. लक्ष्मण बाहेर न आल्याने त्याच्या काही मित्रांनी घराकडे धाव घेतली, मात्र आतून कडी लावल्याने व कसलाही प्रतिसाद मिळत नसल्याने त्यांनी तातडीने ही बाब पोलिसांना कळवली. पोलीस अधीक्षक रितू खोकर, ग्रामीण ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती शेळके हे कर्मचारीसह घटनास्थळी धावले. त्यांनी दार उघडून पाहणी केली असता तेजस्वी व शिवांश बेडवर निश्चित तर लक्ष्मण गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आले. या तिघांचेही मृतदेह एका वाहनातून पोलिसांनी धाराशिवच्या वैद्यकीय महाविद्यालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत जबाब घेण्याचे काम ग्रामीण पोलिसांकडून सुरू होते.